नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर नांद कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. आजच्या मितीला आपण जर बघितलं, साडेतीन हजाराचा बाजारभाव काही ठिकाणी गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ आहे सोलापूर असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, अमरावती असेल, तीन हजार साडेतीन हजार रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तर सोलापूरमध्ये पंचवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला जाताना दिसत आहे. काल मोशी असेल, पुणे असेल या ठिकाणी टोमॅटो बाजारभाव, त्याचबरोबर कांदा बाजारभाव, तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, सर्व बाजारभाव अपडेट झाल्याचे आपल्याला दिसत आहे. अतिवृष्टीनंतर सर्व खरीप पिकांचे बाजारभाव वाढले आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. यामध्ये नाशिकमध्ये सुद्धा बाजारभावामध्ये आता तेजी येणार आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर असेल, संगमनेर असेल, पुणे मोशी असेल, जुन्नर नारायणगाव असेल, पारनेर असेल, मोशी मार्केट असेल, सर्व ठिकाणचे लेटेस्ट बाजारभाव आपण जाणून घेऊया. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल, कांदा मार्केट लेटेस्ट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघणार आहोत. पिंपळगाव बसवंत मार्केट पंधरा हजार सहाशे क्विंटल अवकाळी पाचशे रुपये ते एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी पाच रुपये ते एकवीस पॉईंट पाच रुपयाचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत या ठिकाणी. संगमनेर मार्केट सहा हजार तीनशे दहा क्विंटल अवकाळी एक हजार ते एकवीसशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर शहरामध्ये सरासरी दहा रुपये ते एकवीस पॉईंट दोन रुपयापर्यंत संगमनेर अहिल्यानगर मार्केटचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आजचा बाजारभाव जर बघितला, नागपूर आठशे वीस क्विंटल अवकाळी पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर पंधरा ते वीस रुपयापर्यंत नागपूर या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट पुणे मोशी तीनशे अकरा क्विंटल अवकाळी एक हजार ते पस्तीसशे रुपयापर्यंत सर्वाधिक महाराष्ट्रातील टॉप मार्केट आज पस्तीसशे रुपये पुणे मोशी शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जुन्नर आळीफाटा सात हजार सहाशे ऐंशी क्विंटल अवकाळी आठशे रुपये ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जुन्नर आळीफाटा शहरामध्ये सरासरी दर आठ रुपये ते एकवीस रुपयेपर्यंत आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट गेलेला आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट अपडेट अकलूज सतराशे ते दोन हजार रुपये, जुन्नर सोळाशे ते दोन हजार रुपये, पुणे मांजरी एक हजार रुपये, पुणे मोशी दोन हजार ते तीन हजारपर्यंत बाजारभावसुद्धा आपल्याला पुणे मोशीमध्ये लोकल कांद्याला बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव जर बघितला, पुणे खडकी बाराशे ते दोन हजार, कामठी दोन हजार रुपये, भुसावळ एक हजार रुपये ते पंधराशे रुपये, रामटेक पंधराशे ते दोन हजार रुपयापर्यंत बाजारभावाची लेटेस्ट अपडेट कांदा मार्केट रेट आहे. चंद्रपूर मार्केट पंचवीसशे रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट, पुणे मोशी एक अकराशे ते पस्तीसशे रुपये, कामठी दोन हजार रुपये, नागपूर दोन हजार रुपयापर्यंत बाजारभाव टॉप क्वालिटीचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर अपडेटमध्ये आपण जर बघितलं तर नागपूरमध्ये दोन हजार आहे, नाशिकमध्ये चौदाशे ते दोन हजार रुपये, राहुरी वांबोरी सोळाशे ते दोन हजारपर्यंत बाजारभाव आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.